नमस्कार नाना. नमस्कार मित्रांनो, फजेती झालेली आहे. आपली गॅस टाकी संपली. गॅस टाकी आपण एजन्सीवरती घेऊन गेलो, पण तिकडे पण नवीनच फंड आलेला होता. तुम्ही गॅस नोंदवला आहे का? इतक्या दिवस काय व्हायचं, आपण गॅस टाकी संपली की आपल्या जवळच एजन्सी आहे आणि आपण टाकी कार्ड घेऊन जायचो, पैसे द्यायचो आणि ते आपल्याला टाकी द्यायची. आता त्यांनी सांगितलं 7715012345 ह्या नंबरला फोन करा, एक दाबा एक दाबा एक दाबा आणि ओके मेसेज आला की तुमची टाकी बुक होईल आणि मग आम्ही तुम्हाला टाकी देऊ. मग आपल्याकडे प्लॅन बी रेडी होता. आपण मस्तपैकी संध्याकाळच्या 4:30 वाजता चूल पेटवली आणि मस्त चहा बनवला. सर्वांनी चहा पिला. आता संध्याकाळचा स्वयंपाकसुद्धा चुलीवरती. आता टाकी नोंदवलेली आहे, पण 5 वाजून गेलेले आहेत आणि एजन्सी झालेली आहे बंद. आता उद्या सकाळी 10 वाजता आपण जाऊ आणि गॅस टाकी घेऊन येऊ. तर तुम्हीसुद्धा प्लॅन बी रेडी ठेवा आणि काही पण प्रॉब्लेम आला तर घाबरायचं नाही, त्याला पर्यायी मार्ग काढायचा आणि मस्त खुश राहायचं. तर चला आता उद्या गॅस टाकू आणू, संध्याकाळी आपण आता चुलीवरती स्वयंपाक करू. आता आपण जाऊया अगरबत्ती दुकानावरती, कारण पैसे कमवले तर टाकी भरता येईल. आणि हे देऊया ठेवून. तर अशी झाली फजेती. आणि फजेतीला कारण पण तसंच आहे, बनव व्हिडिओ, कर एडिटिंग, कर अपलोडिंग आणि मग छोटंसं काम राहून गेलं गॅस टाकी नोंदवायचं. मुळात तर आपल्या डोक्यातच नव्हतं असं काही, कारण मागे आपण कधीही गेलो का टाकी मिळायची. आता घेऊया दुकानाची चावी आणि जाऊया दुकानावर. बाईकची पण चावी घ्यायची राहिली, आता घेऊ बाईकची चावी. हो शिट, आपल्याला लाईट पण काढायचे आहेत, कारण आपल्या दुकानावर लाईट नाही आहे. आपण चार्जिंगचा बल्ब घेऊन जाऊया. हा झाला एक, अजून एक घेऊयात. तुझे रूप चित्ती राहो, मुखी तुझे नाम, देह प्रपंचाचा दास सुखे करू काम. हे झाले लाईट्स. आता लाईटसाठी घेऊया पिशवी. चल ग बाई, चल ग बाई, चल ग बाई. हां, हाय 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 हाय. वय झालं जरा दिसायला कमी आहे. टा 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 टा. लग बघ लग बघ माझ्या रायाची, गड जेजुरी जायाची अन गाडी घुंगराची. व्यवस्थित ठेवूया, नाही तर पुन्हा अस्ताव्यस्त ठेवल्यामुळे बोलणी खावे लागतील. ए भाई ए भाई, असं. मुलांची सुटली आहे शाळा, 5:15.